रामेश्वरमसाठी आम्ही 2 दिवसाचा प्लॅन केला होता. तर उद्याचा जो प्रवास आहे तो आहे रामेश्वरम टू मदुराई. तर हे जे डिस्टन्स आहे ते 173 किलोमीटर आहे. तर उद्या आपण भेटणार आहोत मदुराईमध्ये. तर आपला आजचा प्रवास सुरू होतोय रामेश्वरमपासून मदुराईपर्यंत आणि आपल्या साऊथ सिरीजचा हा एक शेवटचा भाग आहे. त्यामुळे तुम्ही जर आधीचे 4 भाग बघितले नसतील तर नक्की जाऊन बघा.
आणि आता हे बघा.
जे तुम्हाला लांबच्या लांब जे ब्लेड्स दिसत आहेत ते कुठले कशाचे ब्लेड्स आहेत ते मला नक्की कॉमेंट करून सांगा. जेव्हा पहिल्यांदा ताडगोळे ट्राय केलेले तेव्हा खूप बेकार एक्सपिरियन्स होता. ती बरीच ताडाची झाडं लागतात, तर इथले फ्रेश ताडगोळे आहेत ते आता ट्राय करून बघते. काय?
எவ்வளோ போகிறோம்? 7 रुपया. தண்ணி இருக்கா?
என்ன என்னது पाणी?
தண்ணி இல்லையா? ஆ.
हा,
தண்ணி.
ताडाचा गुळ घेतोय, पण भाषेमुळे थोडासा पैशांमध्ये गोंधळ उडतोय की किती नक्की आहे किलो.
200, 660.
750, 7 म्हणजे किती? 600, 600.
7 म्हणजे 700. घेतली, पैसे घेतले बरोबर.
हे बघ, हे इकडे आमच्याकडे हे घेतले.
अम्मा येऊ लागलं.
शुगर पण आहे.
पुढचा काढ ना असं मस्त.
बरं आजीकडे गेलो तर
अरे.
बरं लागतं आजीकडे.
आजीचे कानातले. हेवी इल्या, हेवी म्हणजे काय माहिती.
हा, 200.
हाय, तर आता आम्ही आहोत मदुराईमध्ये आणि दुपारी मदुराईमध्ये आम्ही पोहोचलो, थोडासा आराम केला आणि आता जातोय मंदिरामध्ये. पण मंदिरात जाण्याआधी मी तुम्हाला इथे राहण्याची सोय आम्ही कशी केली आहे ती दाखवते. तर आम्ही होमस्टे बुक केला होता. तर होमस्टेची ही प्राईस मी तुम्हाला खाली मेन्शन करते आणि तर मी तुम्हाला दाखवते थोडक्यात होमस्टे कसा आहे. तर आम्ही मीनाक्षी मंदिरापासून 5 किलोमीटर लांब राहिलो आहे, कारण मंदिराच्या आजूबाजूला जे हॉटेल्स होते ते एवढे चांगले नव्हते, त्यासाठी आम्ही हा होमस्टे बुक केला आहे. तर हा एंट्रन्स आहे आणि इथे 2 बेडरूम्स दिलेले आहेत आपल्याला. दोन्ही बेडरूम्स AC आहेत, पण यांचा एक AC बिघडला होता, तर त्यामुळे त्यांनी आम्हाला रिफंड दिला त्या बेडरूमचा अर्धा. आणि इकडे बाल्कनी आहे, तर सेम बाल्कनी दोघांनाही आहे. वरती टेरेस आहे आणि आपल्याला त्यांनी एक छोटासा किचन दिला आहे. तर किचनमध्ये जास्त काही भांडी वगैरे नाही आहे, त्यामुळे किचन तेवढा युजफुल नाही आहे.
तर आत्ता आपण चाललो आहे मंदिरामध्ये आणि मंदिरात जाण्याआधी आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, स्त्री पुरुष दोघांनाही पूर्ण अंग झाकून कपडे घालायचे आहेत, कारण जर तुम्ही शॉर्ट्स घातला असाल तर तिथे आतमध्ये मंदिरात प्रवेश दिला जात नाही. तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा. अगदी लहानपणापासून आपण या मदुराईमधल्या मीनाक्षी मंदिराची भव्यता ऐकत आलो आहे, पण आज आपण या गोष्टी अनुभवणार आहोत. मदुराईमधलं हे आहे मीनाक्षी देवीचं मंदिर. इथे शिवाला सुंदरेश्वर आणि पार्वती देवीला मीनाक्षी या नावाने पूजलं जातं. या मंदिराची विशेषता म्हणजे हा गोपुरम. हे एवढं सुंदर रंगवलंय की बघताना डोळे दिपून जातात. हजारो मूर्ती, देवता, युद्धप्रसंग आणि पारंपरिक दक्षिण भारतीय शिल्पकला इथे बघायला मिळते. हे मंदिर 14 एकरमध्ये पसरलेलं आहे आणि यातली अजून एक खास गोष्ट म्हणजे हा 1000 खांबांचा मंडप आणि सोबतच सुवर्ण कमळ तलाव, अष्टशक्ती मंडप आणि रात्री दिव्यांच्या प्रकाशात सुवर्णमय झालेलं मंदिर आपल्या मनाला भुरळ घालतं. आणि मंदिरासोबतच मदुराईमध्ये Tirumalai Naicker palace, Koodal Alagar temple, Samanar hills, Gandhi museum अशी बरीच प्रेक्षणीय स्थळे आहेत.
काल आम्ही मीनाक्षी मंदिरात गेलो होतो आणि तिथे काही जास्त शूट नाही करता आलं, त्यामुळे जे काही होतं ते तुम्हाला मी थोडंफार दाखवलं. आणि त्याचे जे डिटेल्स आहेत की किती वाजता मंदिर उघडतं, किती वाजता त्यांचा कर्टन टाईम असतो. कर्टन टाईम म्हणजे ज्यावेळी ते पूजा करतात तर त्यावेळी मंदिराचे जे पडदे असतात, मेन गाभाऱ्याचे पडदे असतात ते बंद करतात. त्यामुळे आपल्याला लाईनमध्ये बराच वेळ थांबावं लागतं आणि तो तुमचा टाईम जाऊ नये तिथे, त्यासाठी मी तुम्हाला तिथल्या कर्टन टाईमचे सुद्धा डिटेल्स दिलेले आहेत, तर ते बघून तुम्ही नक्की जा. आणि जर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टने प्रवास करत असाल तर मदुराईचे जे बस स्टँड आहे तिथून जवळच मंदिर आहे आणि रेल्वे स्टेशनही जवळ आहे. तर जे जे मी काही पॉईंट्स फिरले त्याच्या जवळपास रेल्वे स्टेशन आणि बस स्टँड आहे, त्यामुळे व्यवस्थित प्रवास होऊ शकतो. तर जेवणाच्या बाबतीतली एक गोष्ट सांगायची ती म्हणजे इथे साऊथमध्ये जर तुम्ही 5-6 दिवस ट्रिप प्लॅन केलात तर रोज तुम्हाला इडली डोसा खाऊन कंटाळा येतोच. तर त्यासाठी तुम्हाला इथे गुजराती सेवा भवन असतात, तर तिथे व्यवस्थित जेवण मिळतं, आपल्या स्टाईलचं जेवण मिळतं, चपाती भाजी मिळून जाते. तर जर तुम्हाला नसेल हे की 4-5 दिवसही साऊथ इंडियन खायचं नसेल तर तुम्ही तो ऑप्शन निवडू शकता, कारण जे गुजराती भवन आहे ते तर मीनाक्षी मंदिराच्या जवळ आहे.
म्हणजे 700-800 किलोमीटरवर मंदिरापासून आहेत. रामेश्वरममध्ये पण अगदी जवळ गुजराती भवन आहेत आणि तिथे जेवण मिळून जातं. रामेश्वरममध्ये बाहेरसुद्धा गुजराती राजस्थानी लोकांचे हॉटेल्स आहेत, तर तिथे तुम्हाला जेवण मिळून जाईल. आणि जर तुम्हाला ऑथेंटिकच खायचं असेल इडली डोसा तर भरपूर ऑप्शन्स आहेत, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नसतो. तर आज आमची जी साऊथ ट्रिप आहे ती पूर्ण होते. अजून बरेच काही पॉईंट्स आहेत बघण्यासारखे, पण ते सगळे करणे शक्य नाही आहे. त्यामुळे आज आम्ही परत आमच्या घरी कोइंबतूरमध्ये निघतोय आणि ही साऊथ ट्रिप इथे संपवते. तर हे सगळे व्हिडिओज बघून तुम्हाला थोडी काही हेल्प मिळाली असेल तर मला नक्की कमेंट करा आणि माझे असेच व्हिडिओ बघत राहा, म्हणजे तुम्हाला ट्रॅव्हल करायला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून इझी होईल.